आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही.
की ज्या शिंदे समितीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखल्याचं वाटप सुरू आहे, ती शिंदे समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे.
छगन भुजबळ, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचा पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू.
शब्द वापरताना आपण जरा जपून वापरले पाहिजे याची मला पूर्ण जाणीव आहे. पण तरीही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला जिथे जिथे शब्दांची फिरवाफिरव होईल आणि जिथे जिथे शब्द खालीवर करून माणसांना फसवण्याची नीती असेल तिथे तिथे माझ्यासारख्यांना बोलावंच लागेल. हो, आज तीन ते चार घटना मी तुमच्यासमोर सांगणार आहे. त्यातली पहिली घटना आहे बीडमध्ये पार पडलेल्या ओबीसी मेळाव्याची. या ओबीसी मेळाव्यामध्ये काय काय झालं हे आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलेलं असेलच, परंतु बघितलेलं नसेल तर सुरुवातीची काही वाक्य जी तुम्ही ऐकली ती त्या ओबीसी मेळाव्यामधलीच आहेत. अर्थात लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलाय हो, कुठे कधी काय किती बोलायचं, पण शेवटी तारतम्य हे महत्त्वाचं. अर्थात हे झालं कालच्या ओबीसी मेळाव्याचं. सकाळीच प्रहार संघटनेचे बच्चू कडू हे अंतरवालीत जाऊन जरांगेंना भेटले. जरांगेंना जाऊन भेटल्यानंतर ते पत्रकारांशी बोलले आणि पत्रकारांशी बोलल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की प्रश्न वाढण्याआधी प्रश्न जर मिटत असेल तर त्या गोष्टींचा तोडगा किंवा त्या तत्सम चर्चा करण्यासाठी मी जरांगेंकडे आलो होतो. आता या वाक्याचा अर्थ नेमका काय घ्यायचा? या वाक्याचा अर्थ आपल्याला कळतो न कळतो तेच ओबीसीच्या एका कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे काय बोलले हे मी तुम्हाला ऐकवतोय.
आज मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असला तरी सुद्धा प्रत्येक वेळेला मी हेच सांगतो, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेईल, जबाबदारी सरकारची आहे, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याचं काम आपण करतोय आणि त्यामध्ये बिलकुल मनामध्ये कुठली शंका शंका ठेवू नका.
आता एकनाथ शिंदेंच्या या भाषणामध्ये तुम्ही जे ऐकलं आहे त्या सगळ्यांचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगावं इतकं तुम्ही अज्ञानी नक्कीच नाही. आणि मला एक गोष्ट कळत नाही, कालच्या बीडमधल्या ओबीसी समाजाच्या मेळाव्यामध्ये महादेव जानकर हे भावी मुख्यमंत्री म्हणून छगन भुजबळांना हाक मारतात, हा योगायोग नसतो. कालच्या ओबीसी मेळाव्यामध्ये पडळकर नावाचे गृहस्थ ज्यावेळेला मराठा समाजाला असं आवाहन करतात की मराठा समाजातल्या सुज्ञ लोकांनी समोर यावं आणि जे काही दाखले शिंदे कमिशन देतंय त्याला स्थगिती देण्याची परवानगी यांनी मागवावी, अन्यथा. आता हा अन्यथा शब्द आला की पुन्हा एकदा चॅलेंजिंग भाषा ही सगळ्यांसमोर आलीच की हो. तुम्ही ज्या सरंजामी मराठ्यांना तुम्ही आम्हाला चॅलेंज देण्याची भाषा करू नका, अन्यथा अन्यथा असं म्हणून म्हणून ओबीसी मतांची जी भीती दाखवताय तीच भीती तुम्ही मराठा समाजासमोर दाखवताय असं नाही का तुम्हाला वाटत? आता एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की आंदोलन उभं आहे ते सरकारच्या समोर, म्हणजे काय, एकनाथ शिंदेंच्या सरकारसमोर आंदोलन उभं आहे मनोज पाटील जरांगे यांचं. मागताय काय? मराठा आरक्षण. आता हे मिळेल न मिळेल हा या दोघांमधला प्रश्न आहे, पण याच्या भोवतीचे एलिमेंट्स आपण लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. पहिला एलिमेंट आहे छगन भुजबळ. छगन भुजबळ कोण? तर छगन भुजबळ राज्यातले मातब्बर राजकारणी, ज्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीने खूप सगळे भ्रष्टाचाराचे आरोप केले, काही वर्ष त्यांना जेलमध्ये ठेवलं, नंतर ते बाहेर आले, ते पुन्हा राष्ट्रवादीत काम करू लागले, नंतर राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते पुन्हा आता भाजपसोबतच्या सत्तेमध्ये सामील झालेत. बरं, नुसते भाजपसोबतच्या सत्तेमध्ये सामील नाही झालेत, तर ते भाजपसोबतच्या सत्तेमध्ये सामील होऊन आता ओबीसींचे नेते व्हायला निघालेत. अर्थात ते ओबीसींचे नेते आहेत की नाही हे ठरवण्याचा नक्कीच अधिकार ओबीसी समाजाला आहे आणि ओबीसी समाज ते ठरवेलच. परंतु आता हा विषय आपण थोडासा बाजूला ठेवून दुसऱ्या एका एलिमेंटकडे बघूया. तो एलिमेंट आहे रासपचे जानकर. आता हे रासपचे जानकर कोण? तर रासपचे जानकर एकेकाळी म्हाडामधला तो चेहरा जो धनगर बहुल पट्ट्यामध्ये स्वतःला धनगरांचे नेते म्हणवतात. राजकारणातल्या सुरुवातीपासूनच जे मुंडेंचे खंदे समर्थक होते, पवारांचे जोरदार विरोधक होते आणि म्हणून त्यांनी बारामतीमध्ये जोरदार शड्डू ठोकून पवार कुटुंबियांना आव्हान दिलं होतं. आता पवार कुटुंबियांना आव्हान दिलेले हे जानकर सध्या कुठे आहेत? तर ते काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडेंकडे होते. पंकजा मुंडेंकडून आता ते गेले आहेत छगनजी भुजबळ यांच्याकडे. छगनराव भुजबळांना जाऊन ते बीडच्या महासभेत काय म्हणाले? तर ते म्हणाले की आता तुम्हीच आमचे मुख्यमंत्री, मी तुमचे पाय धरतो आणि तुम्ही पुढे व्हा. मला गंमत कळत नाही आता ह्या तिसऱ्या एलिमेंटबद्दलची. तिसरा एलिमेंट फार इंटरेस्टिंग आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, ज्यांचं नाव आहे आदरणीय गोपीचंद पडळकर. आता गोपीचंद पडळकर नेमके कोण? तर गोपीचंद पडळकर ह्या पक्षातून त्या पक्षात करत करत भाजपापर्यंत पोहोचले. नंतर भाजपाने त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली. देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे म्हणून महाराष्ट्रात त्यांना ओळख आहे आणि ते सुद्धा स्वतःला धनगरांचे नेते म्हणतात. आता धनगरांचे नेते जरी असले, ओबीसींच्या महामेळाव्यात जरी बोलत असले तरी भाषा मात्र त्यांची लोकांना चॅलेंज करण्याचीच आहे. मला एक गोष्ट कळत नाही, सर्वसामान्यांच्या लढ्यामधले हे सगळे एलिमेंट सर्वसामान्यांना चॅलेंज करून काय मिळवणार आहेत? अर्थात हा विषय जरा जास्त जड होत असेल, पण माझा या ठिकाणी एकच प्रश्न आहे.
प्रश्न असा आहे की या आंदोलनाच्या निमित्ताने सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये सरळ चर्चा का होत नाही? एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी सरकारमध्येच मंत्री असलेले आणि सरकारच्या सोबत असलेले बच्चूभाऊ कडू हे स्वतः तिथे आंदोलनस्थळी जातात, मनोज जरांगे पाटलांची मनधरणी करतात, त्यांच्याशी वारंवार चर्चा करतात आणि दुसरीकडे सरकारमध्येच अतिशय महत्त्वाच्या पदांवरती असलेले गोपीचंद पडळकर, अतिशय महत्त्वाच्या पदावरती असलेले छगनजी भुजबळ आणि त्यानंतर आता स्वतः आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागू देता आम्ही आरक्षण देणार आहोत. प्रश्न अनुत्तरित राहण्याचा असा आहे की हे जर समजा याच पद्धतीने करायचं होतं तर मग राज्य सरकारने इतके दिवस आपण करू, आपण बघू, आपण नक्की मराठा समाजाला न्याय देऊ अशी भाषा तरी का वापरली असेल की या आंदोलनाला असं चिघळत ठेवायचं आणि या मराठ्यांच्या आंदोलनाचा आपण एक दिवस खेळ करायचा असं तर सरकारच्या मनात नसेल ना? आता ही शंका मांडल्यानंतर आम्ही सुद्धा मराठे आहोत, तुम्ही आमच्यावरती कसे प्रश्न उपस्थित करू शकता, असे एक नव्हे अनेक प्रश्न अनेक जण विचारू शकतात. माझ्याही जवळ काही प्रश्न आहेत, काही तुमच्याजवळ असतील, पण मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. ज्या घरामध्ये दोन वेळच्या खाण्याची भ्रांत असते आणि ज्या घरामधल्या पोरांना शिक्षणासाठी संघर्ष करायला लागतो त्यांच्या आयुष्यामध्ये उजेड पाडण्याचं काम या देशामध्ये, या राज्यामध्ये कोणी नेता करणार आहे का? आणि जर कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला या राज्यामध्ये, या देशामध्ये अडथळे का निर्माण केले जात असतील? मुद्दा विचार करण्याचा आहे. धन्यवाद.